हाय, नमस्कार. आपल्या येडेश्वरी किचन आयडिया चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एक छान व्हिडिओ घेऊन स्वागत करते. तर आपल्या चॅनलवर अगदी छत्तीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि अतिशय लवकर आणि कमी वेळामध्ये आपण हे सबस्क्रायबर पूर्ण केलेले आहेत. बरेच दिवस झालं, मध्ये काही दिवसामध्ये मी व्हिडिओसुद्धा अपलोड केले नव्हते, तरीसुद्धा खूप चांगला सपोर्ट आपल्या चॅनलला मिळालेला आहे. तर आज आपण असाच एक छान आणि आपल्याला आपल्या किचनमध्ये उपयोगी पडेल असा एक व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या येडेश्वरी किचन आयडिया चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर आपल्याला काय होतं की किचनमध्ये एक आपण महिन एक महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये आपण आपल्या किचनची स्वच्छता करत असतो. त्याचमध्ये आपण आपल्या किचनमधील जे जर्मनचे डबे असतात, स्टीलचे डबे असतात किंवा अशी बरीच भांडी असतात, तीसुद्धा आपण एक दोन महिन्याला घासून स्वच्छ ठेवत असतो. त्यामुळे काय होतं की आपलं किचन स्वच्छ दिसतं, घरामध्ये झुरळं होत नाहीत किंवा डब्यांवरती चिकटपणा येत नाही, कुठल्याही भांड्यावरती चिकटपणा येत नाही, म्हणून आपण ही स्वच्छता करत असतो. तर ही स्वच्छता करत असताना आपल्याला जर काही वेगळ्या टिप्स माहीत असतील तर आपलं काम सोपं होतं आणि जे काम आपण एक महिन्यासाठी करतो तेच काम आपण दोन तीन महिन्यातून एकदा करू शकतो. त्यामुळे काय होतं की आपला टाईमसुद्धा वाचतो आणि आपल्याला थोडासा वेळसुद्धा मिळतो. तर तुम्ही पाहू शकता ही किचनमधील जी ॲल्युमिनियमची भांडी आहे ती कशी स्वच्छ करायची यासाठी मी इथे तुम्हाला एक छान अशी टिप्स सांगणार आहे. तर ती टिप्स तुम्ही अगोदर पूर्णपणे बघून घ्या. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये इथे मी एक आंघोळीचं साबण घेतलेलं आहे. तुम्हाला यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ दिसतील की आंघोळीच्या साबणाने आपण ॲल्युमिनियमचे डबे किंवा जर्मनची भांडी स्वच्छ करायची. तर इथे मी तुम्हाला हे अजिबात सांगणार नाही आहे, अतिशय वेगळी टिप्स आहे. इथे आपण एक नारळाचं केसर घेतलेलं आहे. शक्यतो तुम्हाला आणखी एक टिप्स सांगते की ॲल्युमिनियमची भांडी घासण्यासाठी शक्यतो आपण नारळाचं केसर वापरायचं किंवा जी आपली वायरची घासणी असते किंवा स्क्रॉच बाईट स्पंज असतो तो वापरायचा. तारेची घासणी आपण इथे अजिबात वापरायची नाही, त्यामुळे काय होतं की डबे खराब होऊन जातात. तर इथे आपण एक शॅम्पूचं पॅकेट घेतलेलं आहे. हे पॅकेट आहे ते आपल्याला या पॅकेटपासून आपल्याला एक छान असं भांडी घासण्यासाठी सोल्युशन मिश्रण बनवायचं आहे, लिक्विड बनवायचं आहे. ते लिक्विड आपण घरच्या घरी अतिशय फक्त दोन ते तीन रुपयामध्ये बनवू शकतो.
तर तुम्ही पाहू शकता इथे व्हिडिओमध्ये मी हे आंघोळीचं साबण आणि एक शॅम्पूचं पॅकेट घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण भांडी घासायचं साबण किंवा आपल्या घरामध्ये जो निरमा असतो तो निरमासुद्धा आपण इथे टाकायचा आहे. वॉशिंग पावडर वॉशिंग पावडर किंवा निरमा का टाकायचा, तर जे डबे असतात किंवा भांडी जी चिकट झालेली असतात, तेलकट झालेली असतात, ती फक्त शॅम्पूने निघणार नाहीत, म्हणून त्याच्यामध्ये आपण वॉशिंग पावडर किंवा भांडी घासायचं साबण थोडंसं किसणीने किसून टाकायचं किंवा पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. त्यामुळे काय होतं की आपल्याला ही भांडी घासण्यासाठी अतिशय छान एक लिक्विड तयार होतं. तर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण आपण अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण इथे ॲल्युमिनियमची कुठलीही भांडी असतील तर ते घासण्यासाठी वापरायचं. जर तुम्ही घरातील जुना एखादा डबा असेल किंवा खूप चिकट झालेला असेल, त्या डब्यावरची चमक गेलेली असेल तर तुम्ही या पद्धतीने जर हे डबे स्वच्छ केले तर डब्याला चकचकीतपणा येतो आणि नवीन डबे आणि जुने डबे यातील फरकसुद्धा तुम्हाला समजणार नाही. तर तुम्ही पाहू शकता या नारळाच्या केसरानेच आपण हा डबा घासायचा आहे किंवा वायरची घासणी असेल तर तुम्ही त्याने सुद्धा घासू शकता. इथे तारेची घासणी आपल्याला अजिबात वापरायची नाहीये. तर अशा पद्धतीने आपण हा डबा इथे स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने जर तुम्ही ही भांडी स्वच्छ केली तर एक दोन महिने ही भांडी व्यवस्थित आणि स्वच्छ राहतील, अगदी चकचकीत राहतील. त्यानंतर ही डबे घासल्यानंतर मी तुम्हाला आणखीन एक टिप्स सांगणार आहे, ती टिप्स तुम्ही नक्की करून पाहायची आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये हा आपला डबा घासून झालेला आहे. आता आपण याला धुवून घेणार आहोत आणि धुतल्यानंतर आपण आपल्या घरातील जे आंघोळीचं साबण असतं ते साबण आपण इथे वापरायचं आहे. तर तुम्हाला वाटेल की आता शॅम्पूने डबा घासल्यानंतर साबण का वापरायचं, तर तुम्ही पाहू शकता हे जे आंघोळीचं साबण आहे ते आपण अगदी थोडंसं हाताला लावायचे आणि त्या डब्यांवरती एकदा आपण हात फिरवून घ्यायचा. त्यामुळे काय होतं की डब्याला अगदी मऊसरपणा येतो. पुन्हा जर आपण डब्यांवरती हात फिरवला तर जो रखरखीतपणा, करकरपणा असतो डब्याला तो पूर्णपणे जातो आणि डबे अगदी मऊसर होतात. तुम्ही पाहू शकता अगदी डब्याला छान चमकसुद्धा येते आंघोळीच्या साबणाने. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातील भांडी स्वच्छ करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.